नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी, झटपट आणि खूपच स्वादिष्ट असलेली ताज्या मटाचा व्हेज खिमा. हिवाळ्यातील ही खास प्युअर व्हेज रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मटाचे दाणे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता साहित्य सांगते तुम्हाला. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतल्यात, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतल्यात, थोडीशी पालक घेतली बारीक चिरून आणि जिरा पावडर आणि लाल मिर्च पावडर घेतलेली आहे 1-1 चमचा. आणि काळ्या मसाल्यामध्ये करणार आहे तर काळा मसाला घेतला आहे घरगुती आणि गरम मसाला घेतला आहे, धनिया पावडर आणि हल्दी पावडर आणि काजूच्या पाकळ्या आणि तीळ. प्रथम आपण मिक्सरच्या जारमध्ये काजूच्या पाकळ्या आणि तीळ फिरवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचे. हे बघा, आता एक वाटीत काढते. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला मटारचे दाणे जाडसर असे फिरवून घ्यायचे. रेसिपीला सुरुवात करतोय. कढई ठेवलेली आहे. 2 मोठे चमचे तेल टाकते, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. तेल गरम झालेलं आहे चांगलं. आता कांदासुद्धा टाकायचा आपल्याला, बारीक चिरून घेतलेला, अगदी बारीक चिरून घ्यायचा आपण. आता कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकते 1 मोठा चमचा. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 5 मिनिटं झालेले आहेत. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आपले असे शिजले गेले आहेत. आता व्यवस्थित परतायचं. आपले मसालेसुद्धा टाकूया. धनिया पावडर आणि हल्दी पावडर टाकली. हल्दी पावडर अर्धा चमचा आहे, धनिया पावडर 1 चमचा, बाकीचे सगळे 1-1 चमचा. लाल मिर्च पावडर आणि जिरा पावडर आहे आणि काळा मसाला आणि गरम मसाला ते सुद्धा टाकूया. अजून आपल्याला थोडंसं तिखट टाकायचं आहे, काश्मीर लाल मिर्च पावडर पण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले परतून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे तीळ आणि काजूचं ते सुद्धा टाकूया.
सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये मटारचे दाणे टाकतो आपण, जाडसर वाटून घेतलेले. पालकसुद्धा टाकूया त्याच्यामध्ये. कढईच्या कांडला जरासं प्लेटचा धक्का लागला तर पालक थोडीशी सांडली माझी. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आपलं. आता मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी, मसाल्याचं पाणी आपण भाजीमध्ये ओतणार आहोत. अजून थोडंसं ओतते पाणी. काजूच्या पाकळ्यासुद्धा टाकते. खाताना दाताखाली आले की खूप छान लागतं ते काजूच्या पाकळ्या. 7-8 पाकळ्या होत्या त्यासुद्धा टाकलेल्या आहेत. आता मीठ राहिले, मीठ टाकलेलं आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे थोडी कलर येण्यासाठी आपल्या भाजीला. तर व्यवस्थित परतून घ्यायचं. कलर पण बघा ना किती छान आला आहे. शिजल्यावर तर खूप छान कलर येतो ह्याला. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं. 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आपल्याला. हे बघा, 5 मिनटं झालेले आहेत. खूप छान अशी शिजलेली आहे भाजी, खूप छान. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे आपली रेसिपी ताज्या मटारचा व्हेज खिमा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय सर्वांना.